News Ahilyanagar चोवीस तास आम्ही बातमी नाही, सत्य दाखवतो.
Audio Jungle.
सगळ्यात महत्त्वाचं आम्ही अ, जो अ, राज्यामध्ये सगळ्यात अ, एक महत्त्वाचा मुद्दा का असतो तो म्हणजे अ, मत अ, मत अ, मतदार यादीमध्ये जो घोळ आहे तो अ, घोळ अ, कमी झाला पाहिजे. कमी झाला पाहिजे म्हणजे दुबार नावं, असंख्य नावं दुबार आहेत. एका मतदाराचे आठ आठ ठिकाणी नावं आहेत. अ, बरेच अ, जो मतदार यादीमध्ये जो स्कॅम्प आहे तो क्लिअर करा, मतदार यादी पारदर्शक करा आणि नंतर निवडणुका घ्या, हा आमचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता. तरीही निवडणूक आयोगाने आता काहीतरी अ, जाहीर केले. निवडणूक आयोगाने विशेष करून आमचं म्हणणं ऐकून घेणं गरजेचं होतं आणि अ, त्याचं निरसन करूनच निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे होतं, पण ते कुठेही ऐकलं नाही. हे सगळी दडपशाही अ, चालू आहे. ॲपमध्ये सुद्धा आता तुम्ही पाहिलं असेल, ॲपचं सुद्धा तो, तो सोडून द्या. आता पाहिलं मतदान केल्यानंतर ईव्हीएम वर जे मतदान करतो ना आपण, ईव्हीएम वर त्याला ईव्ही पॅड मध्ये चिठ्ठी पडती. पण मला तर अशी माहिती मिळाली की ती ईव्ही पॅडच नाही. म्हणजे आता तुम्हाला त्या मसनी आणि तुम्ही एकदम ओके.